अबोली भाग 38. आज संडे. अर्जुन सकाळीच आवरून हॉस्पिटलला गेला. खरे तर संडेला फक्त कॅज्युअल्टी सुरू असायचे. काही इमर्जन्सी असेल तरच अर्जुन हॉस्पिटलमध्ये जायचा. पण आज तो मुद्दाम फक्त अबोलीला टाळण्यासाठी म्हणून हॉस्पिटल आला होता. तो त्याच्या केबिनमध्ये बसून विचारात हरवलेला. गेल्या आठवड्यापासून त्याने अबोलीला पाहिले नव्हते की तिच्याशी बोलला होता. सवय झाली होती त्याला तिची. एवढे वर्ष तिच्या दूर होता तर आठवणीत जगायचा. पण आता ती सोबत होती त्याच्या. तिला इग्नोर करण्याने त्याला खूप त्रास होऊ लागला. विचारानेच त्याचे दुखावलेले मन खूप बेचैन झाले होते. रोज तो कॉल करून मावशीकडून तिची चौकशी करायचा. गेल्या 2-3 दिवसापासून ती नीट जेवण करत नसल्याचे त्याला कळले होते. त्याने घाईने घरचा लँडलाईन नंबर डायल केले. अबोली डायनिंगवर बसून अर्जुनची वाट बघत होती. नजर पायऱ्याकडे खिळलेली. किती दिवस झाले त्याचा आवाज ऐकून, त्याच्याशी न बोलून. बोलायचे होते त्याच्याशी, खूप काही सांगायचे होते. पण खूप वेळ होऊनही तो आलाच नाही. तशीच नाराजीत ती बसून होती. तेव्हाच लँडलाईन रिंग होऊ लागला. तशी भानावर येत अबोली इकडे तिकडे बघू लागली. कोणीही नव्हते घरी, तर मावशीही बाहेर गेल्या होत्या. ती एकटक लँडलाईनकडे बघू लागली. ती रिसीव्ह पण करू शकणार नव्हती. एकदा फोन वाजून बंद झाला. अबोलीने सुस्कारा सोडले. परत दुसऱ्यांदा फोन रिंग होऊ लागला. काही महत्त्वाचे असेल समजून तिने कॉल रिसीव्ह केले. मावशी, अबोलीने नाश्ता केला? पलीकडून काळजीने भरलेला अर्जुनचा आवाज आला आणि एवढ्या वेळची त्याच्यासाठी कासावीस झालेल्या अबोलीच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. अर्जुन अपेक्षेने कानाला मोबाईल लावून होता, पण पलीकडून मावशीचा आवाज आला नाही. ती शांतता खूप जवळची भासली त्याला. अबोली? खुर्चीला रेलून बसत डोळे मिटून अर्जुनने हळूवार साद घातली. तसे अबोलीचे हृदय अचानक खूप वेगाने धडधड करू लागले. माहीत नाही का वेगळेच काहीतरी फील झाले. मनात जे खूप आनंददायक होते. पण एवढ्या दिवसांनी त्याचा आवाज ऐकून तिला हुंदका दाटून आला. तसे तिने तोंडावर हात ठेवले, पण तरीही अर्जुनला ते जाणवले. त्याने टक्क डोळे उघडले आणि घाईने खुर्चीवरून उठला. मोबाईल ब्लूटूथला कनेक्ट करून घाईने हॉस्पिटलमधून बाहेर पडला. कॉल अजूनही सुरू. तो खूप फास्ट कार ड्राईव्ह करत होता. जवळपास अर्ध्या तासाचा रस्ता त्याने 15 मिनिटात पार केले. कार पार्क करून धावतच तो आत आला. अबोली अजूनही कानाला रिसिव्हर लावून उभी होती. सोबत रडणे सुरूच. अबोली? दारात उभा राहूनच अर्जुनने तिला प्रेमळ साद घातली. तसे तिने वळून आवाजाच्या दिशेने पाहिले. रिसिव्हर तसेच फेकून देत तिने त्याच्या दिशेने धाव घेत त्याच्या मिठीत शिरली. दोघांचेही श्वास फुललेले. त्यानेही तिच्या भोवती विळखा घालून मिठी घट्ट केली. दोघांचेही डोळे वाहू लागले.
जणू जगत तर होते, पण प्राण नव्हतेच त्यांच्या शरीरात. अबोलीला त्याच्या मिठीत विचित्रपणे शांती मिळाली, जे कधीही कोणाजवळ ती अनुभवू शकली नव्हती. तिला असे का होत आहे कळत तर नव्हते, पण खूप मस्त फील होत होते. भानावर येत अबोली त्याच्या दूर झाली. सॉरी, खूप खूप सॉरी. मला तुम्हाला दुखवायचे नव्हते. अजाणतेपणी घडून गेले ते. प्लीज तुम्ही मला रागवा, हवं तर मारा, पण माझ्यावर नाराज राहू नका. मी मी अबोली हातवारे करत त्याला बोलू लागली. ती काहीतरी विचित्र बोलणार लक्षात येताच तिने नजर चोरली, तर अर्जुन एवढ्या दिवसांनी तिला त्याच्या डोळ्यात साठवत होता. चूक झाली माझी, मी चुकीचा अर्थ लावले. सॉरी, यानंतर मी कधीच तुझ्याशी अबोला धरणार नाही. अर्जुन दोन पाऊल पुढे येत तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिचे डोळे पुसत बोलला. तशी अबोली हसत त्याच्या डोळ्यात बघू लागली. नेहमीप्रमाणे तेच प्रेमाने ओतप्रोत भरलेले ओळखीचे डोळे, ज्यात ती नकळत बंदिस्त व्हायची. तू नाश्ता केलास? अर्जुनने विचारले तशी पप्पी फेस करून नकारात मान हलवले तिने. तो गालातच हसला. तिचे हात पकडून डायनिंगजवळ घेऊन गेला. तिच्यासाठी खुर्ची ओढून घेत तिला बसवले आणि तिच्या अगदी शेजारच्या खुर्चीवर तो बसला. त्याने प्लेटमध्ये पराठेसोबत दही वाढून घेतले. एक घास तोडून तिच्या ओठाजवळ पकडले. एकटक त्याला न्याहाळण्यात व्यस्त असलेल्या तिने नकळत घास खाऊन घेतले. तिच्या नाजूक मऊ ओठांचा स्पर्श त्याच्या बोटाला झाला तसे गोड शिरशिरी त्याच्या नसातून दौडून गेली. तो एकटक त्याच्या बोटाकडे बघू लागला. तिचे खाऊन झाले तसे तिने परत एकदा त्याच्याकडे बघून आ केले आणि तो भानावर आला. माझे अबोल असणे जर तुला आणखी माझ्याजवळ घेऊन येत असेल तर मला ते मान्य आहे. अबोलीकडे बघत मनातच अर्जुन बोलला. त्याने परत एक घास मोडून तिला भरवले. तिनेही ते हसतच खाऊन घेतले. तीही त्याला भरवू लागली. किती दिवसांनी नीट न जेवलेले दोघांनी पोटभर खाऊन घेतले. नाश्ता झाले तसे दोघे हॉलमध्ये येत सोफ्यावर बसले. नेहमीप्रमाणे अबोली हातवारे करत बोलत होती, तर अर्जुन तिचे म्हणणे समजून घेत होता. खूप खुश होती ती. अबोली, मला काही बोलायचे आहे. अचानक गंभीर स्वरात अर्जुन बोलला तसे तिला एकदम धस्सच झाले. ती घाबरून त्याला बघू लागली. अगं घाबरतेस का अशी? एवढंही काही भयानक नाही बोलणार आहे मी. अर्जुन तिच्याकडे बघत बोलला तसे अबोलीने सुटकेचा श्वास सोडले. त्याने थोडं तिच्या जवळ सरकत तिचे हात हातात पकडले.
तू जन्मापासून अशी म्हणजे बोलू शकत नाही की ॲक्सिडेंटली? अर्जुन काही माहीत नसल्यासारखे तिला विचारू लागला. तशी अबोली शांत झाली. तिच्या डोळ्यापुढे तिचा काळा भूतकाळ तरळून गेला, ज्याने तिचे आयुष्यच उद्ध्वस्त केले. तिच्या मॉम डॅडचे भांडण, अचानक तिला घेऊन घरातून बाहेर पडणे, वेगात असलेली कार आणि अचानक झालेली धडक, रक्ताच्या थारोळ्यात असलेली तिची मॉम आणि घाबरून ओरडलेली ती, सगळं आठवून तिच्या अंगावर काटाच आला. कपाळावर घाम जमा झाले, डोळे पाणावले तर शरीर भीतीने थरथरू लागले. अर्जुन तिलाच बघत होता. तिला पॅनिक झालेले बघून त्याने लगेच तिला मिठीत ओढून घेतले. शांत, काही झाले नाही. अर्जुन तिच्या केसावरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करू लागला. तशी ती त्याच्या मिठीत धाई मोकलून रडू लागली. त्याचे शर्ट मुठीत घट्ट पकडून ठेवले, जणू तो तिला सोडून जाऊ नये. तिच्या मॉमसाठी कदाचित ती पहिल्यांदा एवढी रडत होती. मॉम गेल्यानंतर ती जणू एकटीच पडली होती. डॅड होते तेही क्षणात परके झालेले. आजी तेवढी तिला सांभाळायची, पण आई बाबाची माया कुठून मिळणार होती तिला? तिला कोणी असे सावरलेच नाही की आधार दिले नाही. ती तिचे सगळे दुःख त्याच्या मिठीत विसरण्याचा प्रयत्न करू लागली. त्यानेही तिला रडू दिले, गरज होती त्याची. किती दुःख मनात भरून ठेवणार होती ती? त्याचा त्रास तिलाच झाला असता. ती शांत झाली तसे त्याने तिला दूर करत प्यायला पाणी दिले. तू ठीक आहेस? त्याने काळजीने विचारले. तशी अबोलीने होकारात मान हलवली. अर्जुन एकटक तिला बघत होता तर ती काहीशी विचारात गढलेली. तिने नजर उचलून त्याला पाहिले. तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा मजबूत आधार होता तो. तिने स्वतःला सावरले आणि बालपणी तिच्यासोबत काय झाले ते त्याला सांगू लागली. याचा अर्थ तुझा आवाज ॲक्सिडेंटमध्ये गेला, अर्जुन बोलला तसे अबोलीने होकारात मान हलवली. कधी जाणून घेण्याचा प्रयत्न नाही केलेस की तू बोलू शकतेस की नाही, की कुठली ट्रीटमेंट वगैरे? अर्जुन बोलला तसे ती भकास हसली. ट्रीटमेंट? माझ्या घरात मी मोलकरीण म्हणून जगले. मी जिवंत आहे की नाही कधी माझ्या जन्मदात्याने साधी चौकशी केली नाही. ते माझी ट्रीटमेंट करणार? अबोली काहीशी हसतच हातवारे करून त्याला सांगू लागली. डोळ्यात अपार दुःख. तिचे दुःख त्याच्याशिवाय कोण समजून घेऊ शकत होता? अगदी जवळून पाहिले होते त्याने. त्याच्याही डोळ्यापुढे त्यांचे बालपण तरळून गेले. सावत्र आईने सर्वंट क्वार्टरमध्ये तिला पाठवले, किती रडली होती ती. तेव्हाही तर त्यानेच सावरले होते तिला आणि आत्ताही तोच सावरणार होता.
बरं, त्या गोष्टी सोड. खुशखबर ही आहे की तू बोलू शकतेस. अर्जुन बोलला तसे आश्चर्याने अबोली त्याला पाहू लागली. म्हणजे बघ, तू जन्मापासून तर अबोल नाहीस. म्हणजे तू आत्ताही बोलू शकतेस. बस आपल्याला काही टेस्ट करावे लागतील. त्यातून कळेल तू परत बोलू शकशील की नाही. अबोलीच्या डोळ्यातील प्रश्न बघून अर्जुनने सांगितले तशी ती शॉक लागल्यासारखी त्याला बघू लागली. तिने तर कधी हा विचार केलाच नव्हता. हेच तिचे नशीब समजून ती जगत होती. पण नाही, तो होता. तिच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष ठेवणारा, तिच्यातील प्रत्येक कमी दूर सारणारा, नव्याने तिला जगायला शिकवणारा. तिने हसतच होकारात मान हलवले तर डोळे आनंदाने भरून आले. परत एकदा प्रत्यय आलेला तिला. अर्जुन तिच्या आयुष्यात एक एंजल बनून आलेला. तो आहे तर ती प्रत्येक संकटावर मात करू शकते. ती हसतच एकटक त्याला बघू लागली तर तो काय काय करावे लागेल तिला सविस्तर सांगत होता. ओके, तर मग ठरले. तू उद्या कॉलेजला सुट्टी घे. आपण उद्याच तुझे काही टेस्ट करून घेऊ. अर्जुन खुश होत बोलला तशी एवढ्या वेळची त्याला बघणारी अबोली भानावर आली. आपण कितीतरी वेळपासून अर्जुनला न्याहाळत आहोत लक्षात येताच तिला जरा लाजच वाटली. ती नजर झुकवून शांत बसली. अर्जुनचे तिच्याकडे लक्ष गेले आणि त्याला कळले खूप वेळचा तो एकटाच बोलत आहे. तसे मनातच त्याने डोक्यावर हात मारून घेतला. असेच व्हायचे दोघांचे. कधी ती एकटीच बोलत राहायची तर तो तिला निहाळायचा, तर तो बोलत असला की ती. एवढ्यात तर अबोलीसोबत नेहमीच व्हायचे असे. ती तिच्याही नकळत त्याच्यात हरवायची. पण अजूनही सगळ्या भावनांपासून दूर होती ती. अबोली? तिला नजर झुकवलेले बघून अर्जुन गोंधळला. तिने अलगद नजर उचलून त्याला पाहिले. वेगळंच फील झाले तिला. त्याची प्रेमळ साद, त्याची काळजी. ती परत एकदा अडकली त्याच्या नजरेत. अबोली? त्याने परत आवाज दिले आणि ती आता मात्र टक्क जागी झाली. काही प्रॉब्लेम आहे का? अर्जुन काळजीने विचारू लागला तसे अबोलीने तिच्या बटा कानामागे सारत नजर चोरू लागली. तो एकटक तिला बघू लागला. कळतच नव्हते तिचे अशा वागण्यामागचे कारण. तुला बरं नाही वाटत आहे का? अशी बेचैन का दिसतेस तू? त्याला आता तिची काळजी वाटू लागली. तसे अबोलीने स्वतःला सावरले.
ते खर्च किती येईल? अबोली सावरून बसत हातवारे करून बोलून गेली आणि तो रोखून तिला बघू लागला आणि तिच्या लक्षात आले ती काय म्हणाले, तसे मनातच डोक्यावर हात मारले. अबोली घाबरून त्याला बघू लागली. मोठ्या मुश्किलीने दोघे बोलायला लागले होते. परत तिने पैशाचा विषय काढला, पण तिला घाबरलेले बघून आता मात्र अर्जुन गालात हसला. मी नाही रागवणार तुला. ठीक आहे, तू तुझ्या ट्रीटमेंटचा खर्च स्वतः कर, मला काही प्रॉब्लेम नाही. मी यासाठीच तुला बोललो होतो, तुझ्याजवळ राहू दे पैसे, कधी गरज पडेल. अबोलीच्या हातावर थोपटत अर्जुन बोलला. तसे तिने सुटकेचा निश्वास सोडले. मग दोघे त्यावर कितीतरी वेळ चर्चा करू लागले. आरव त्याच्या रूममध्ये बेडवर बसून विचारात हरवला होता. तो गेल्या कित्येक दिवसापासून अबोलीच्या कॉलेजमध्ये जायचा, पण तिची आणि त्याची भेट झालीच नाही ना ती त्याला दिसली. तो नेहमी तिच्याविषयी चौकशीही करू शकत नव्हता. जेव्हाही त्याने विचारले तेव्हा अबोली कॉलेजमध्ये अब्सेंट असायची. त्याला कळतच नव्हते नेमके ती कुठे गेली असावी. तिचे शोध घेण्याचा प्रयत्न केले, पण CCTVवरून ती शेवटचे त्याच्या घरून निघताना एका सुनसान रस्त्याने गेल्याचे त्याला कळले. तेव्हापासून तो खूप चिंतेत असायचा. ईशा त्याच्या जवळ असून त्याचे तिच्याकडे लक्षच नसायचे आणि तो अबोलीला शोधत आहे हे तिला माहीत नव्हते, नाहीतर दोघात वाद नक्कीच झाले असते. ईशा फ्रेश होऊन त्याच्या जवळ आली. तिने त्याच्याकडे पाहिले तर तो नेहमीसारखा कुठल्या तरी विचारात हरवलेला दिसला. बेबी. आरवजवळ जात ईशाने प्रेमळ साद घातली तसे तो दचकून भानावर आला. ती गोंधळून त्याला बघू लागली. काय झाले, असे दचकलास का? मी काही दिवसापासून बघत आहे तू कुठल्या तरी विचारात हरवलेला असतोस. काही प्रॉब्लेम आहे का? त्याचे हात हातात पकडून ईशा काळजीने त्याला विचारू लागली. नाही, काही प्रॉब्लेम नाही. तिच्या हातातून हात सोडवून घेत आरव बोलला. ईशा गोंधळून त्याला बघू लागली. आरू, तू तू मला झिडकारलेस? तुला आता माझा स्पर्शही नकोसा झाला का? डोळ्यात पाणी आणून त्याला बघू लागली. तसे आरव गोंधळून तिला बघू लागला.
सॉरी सॉरी इशू, मला तुला दुखवायचे नव्हते. तिचे डोळे पुसत आरव काहीसा घाबरून बोलला. नाही आरू, मी बघत आहे तुला. तू मला सारखा इग्नोर करत असतोस. गेल्या कित्येक दिवसापासून तू मला जवळ घेतले नाहीस की माझ्यावर प्रेम केले नाही. ते तर दूर, माझ्याशी दोन शब्दही बोलले नाहीस. आता तर शंका यायला लागली मला, तुझे माझ्यावर खरंच प्रेम आहे ना? ईशा डोळ्यात पाणी आणून तिच्या नाटकी गोड आवाजात त्याला इमोशनल ब्लॅकमेल करू लागली आणि बस तिचे अश्रू आणि तिच्या शब्दांनी त्यांचे काम केले. असे बोलू नकोस इशू, मी तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो. बस ऑफिसचे टेन्शन होते म्हणून थोडा डिस्टर्ब होतो. तिचे डोळे पुसत आरव तिला समजावू लागला. Then show me your love. त्याला जवळ ओढत त्याच्या डोळ्यात बघत गालात हसत ईशा बोलली. तसे तो काही वेळ शांतच राहिला. तिची इच्छा त्याला कळली, पण माहीत नाही का त्याचे मन तिच्या जवळ जायला नकार देत होते. तो थोडा मागे सरकला. आता काय झाले? म्हणजे माझी शंका खरी ठरली तर? ईशा त्याच्याकडे बघत नाराजीत बोलली. नाही इशू, बस टेन्शनने कशात मन लागत नाही. सॉरी ना. तिला काहीतरी कारण देऊ लागला, पण तीही चालाक लोंबडी एवढ्यात मानणार नव्हतीच. मला तू आज हवायस बेबी, प्लीज ना. त्याच्या ओठाजवळ ओठ नेत ती मादक स्वरात बोलली. हात त्याच्या छातीवर फिरू लागले. तो तिला मागे करणार त्याआधीच तिने त्याच्या गळ्यात हात गुंफून त्याचे ओठ बंदिस्त करून घेतले आणि तो मनात नसतानाही तिची इच्छा पूर्ण करू लागला. तर मन अबोलीकडे ओढ घेत होते. ती थकून त्याच्या मिठीत झोपी गेली, पण आरवची झोप मात्र उडाली. तो खूप कन्फ्यूज झालेला. नेमके त्याच्यासोबत काय होत आहे तेच कळत नव्हते. त्याचे मन अबोलीकडे झेप घेत होते तर बुद्धी ईशाला सोडायला तयार नव्हते. एकाच वेळी बुद्धी आणि मनाच्या चक्रव्यूहात तो मात्र पुरता अडकला होता. दुसऱ्या दिवशी दुपारच्या दरम्यान अबोली अर्जुनच्या हॉस्पिटलमध्ये आली. टॅक्सीतून उतरून ती एकटक त्याच्या भव्य हॉस्पिटल बिल्डिंगकडे बघत होती. AJ multispecialist hospital मोठ्या अक्षरात लिहिले होते. AJ? यांचे पूर्ण नाव काय असेल? अबोलीच्या मनात विचार चमकून गेला.
मी एवढी कशी स्वतःतच गुंतलेली असते. मला ना एजेचे नाव माहिती ना त्यांची फॅमिली. कोण कोण असतील त्यांच्या फॅमिलीमध्ये? कुठे असतील त्यांची फॅमिली? ते एकटेच का राहतात? अबोलीच्या डोक्यात आता प्रश्न निर्माण झाले. जाऊ दे, मी नंतर त्यांनाच विचारेन. पहिले आत जाते. डोक्यातील विचार झटकून अबोली आत निघून गेली. तिने रिसेप्शनवर अर्जुनची अपॉइंटमेंट असल्याचे सांगितले. तिने वरच्या फ्लोअरवर जायचे खुणावले. अबोलीने वरच्या मजल्यावर येत नोंदणी केली. तुमचे नंबर आले की आम्ही सांगू, बोलून त्याने एका मोठ्या वेटिंग हॉलकडे जायला खुणावले. अबोली वेटिंग हॉलमध्ये जाऊन बसली. बसल्या बसल्या हॉस्पिटलचे निरीक्षण करू लागली. किती मोठा प्रशस्त हॉस्पिटल होता तो. युनिफॉर्ममध्ये असलेला स्टाफ, हॉस्पिटलमधील आधुनिक सुविधा, फर्निचर, झुमर, युनिक स्टॅच्यू, वेगवेगळ्या केबिन. अबोली गालात हसली. बाप रे, एजे किती श्रीमंत आहेत. तरी जराही घमंड नाही. अगदी डाऊन टू अर्थ आहेत. प्रेमळ आणि केअरिंग सुद्धा. अबोली मनातच बोलली आणि माहीत नाही का नकळत लाजरे हसू फुलले त्याच्या विचारानेच. Thank you Apurva, माझ्या एका फोन कॉलवर तू इथवर आलीस. अर्जुन त्याच्या पुढ्यात बसलेल्या अपूर्वाला बघत गालात हसत बोलला. त्यात thank you काय एजे, तू माझ्यासाठी जे केलेस ते कोणीच करत नाही. मला गरज असताना तू खूप मदत केलेस माझी, मग तुझ्यासाठी एवढं तर मी करूच शकते. अपूर्वा हसतच बोलली. बाय the way, तुझी स्पेशल वन अबोलीच आहे ना? अपूर्वा खटाळ हसत बोलली. त्यावर अर्जुनही गालात हसला. नाईस चॉईस हा. खूप सुंदर, सोबतच प्रेमळ आहे ती. मला तर या एका महिन्यात खूप लळा लागला तिचा. छोट्या बहिणीसारखी आहे अगदी ती. अपूर्वा अबोलीविषयी बोलू लागली. नेहमीच बोलत असते ती तुझ्याविषयी. आता तिच्या टेस्ट होणार, ती घाबरायला नको, मग तेवढाच तुझा आधार. मी हॉस्पिटलमध्ये तिच्यासोबत राहू शकणार नाही, म्हणूनच तुला बोलावून घेतले. अर्जुन बोलला. मग कधी सांगणार आहेस तू तिला तुझ्या मनातले? अपूर्वा बोलली.
सध्या तरी नाही. ती आता कुठे स्वतःला सावरत आहे, खंबीर होत आहे. मध्येच तिला मनातले सांगून कन्फ्यूज करायचे नाही. पहिले तिचे ध्येय तिला गाठू दे, मग आहेच मी. अर्जुन गालात हसत बोलला. एवढे प्रेम कोणी कसं कोणावर करू शकतो? तुझ्या जागी कोणी दुसरे असते तर लहानपणीचे प्रेम विसरून सुद्धा गेले असते. तू खरंच जेम आहेस एजे. तुझ्यासारखा पार्टनर मिळायला नशीब लागतं. अपूर्वा त्याच्याकडे भारावून बघू लागली. खरे तर नशीबवान मी आहे. अबोली माझ्या आयुष्यात आली. तिच्यामुळेच प्रेमभावना माझ्या मनात जागृत झाल्या. आज मी जे काही आहे फक्त तिच्यामुळे. ती माझी प्रेरणा आहे आणि तिच्यासाठीच मी आज या पदावर आहे. अर्जुन बोलला तसे अपूर्वा गालात हसली. बरे तू जा आता, ती आली असेल. तिला सांगू नको तू मला ओळखतेस ते. अर्जुन बोलला. आणखी काय काय लपवून ठेवणार तिच्यापासून काय माहिती. अपूर्वा बोलली त्यावर तो काहीच बोलला नाही. मग तीही बाहेर निघून गेली तर अबोली वेटिंग हॉलमध्ये काहीतरी मॅगझिन वाचत बसली होती. अपूर्वा काही वेळ तिला बघतच राहिली. मग भानावर येत ती अबोलीजवळ गेली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.